एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी पार्टी, रिपब्लिकन पार्टी या महायुतीमार्फत जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका या लढवल्या जात आहेत आणि एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण या महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचारामध्ये मिळत आहे. आणि निश्चितपणे ब- भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीचे असलेले उमेदवार हे मोठ्या संख्येने या ठिकाणी निवडून येणार आहेत. आणि याची सुरुवात बिनविरोध जिल्हा परिषदेचे आठ मतदार आणि पंचायत समितीचे सतरा मतदार हे आपल्या जिल्ह्यामध्ये निवडून देऊन एका अर्थाने मतदारांनी दाखवून दिलं आहे की सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पुन्हा एकदा ही महायुतीच्याच पारड्यात जाणार आहेत. आणि आत्ता फक्त भारतीय जनता पार्टी, शिवसेना युतीचे उमेदवार हे एक लोकशाहीतली प्रक्रिया म्हणून या निव निवडणुकीमध्ये प्रचार करतायत, परंतु ही निवडणूक संपूर्ण जिल्ह्यामध्येच एकतर्फी आहे. मसुरा जिल्हा परिषद गटाचा विचार केला तर मसुरा जिल्हा परिषद गट हे आपले भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषद उमेदवार क्षमा हडकर आणि कोळंब पंचायत समितीच्या उमेदवार योजना कांबळी तसंच छोटू ठाकूर हेही तिन्ही म- उमेदवार हे चांगल्या पद्धतीने प्रचारात आघाडी घेतलेली आहेत. त्यांच्याबरोबर असलेले सगळे जे कार्यकर्ते आहेत ते उत्साहामध्ये प्रचारात काम करत आहेत आणि त्याचं एकमेव कारण की आत्ताचं राजकारण हे विकासाचं राजकारण आहे. कारण साधारणतः चौदा सालापूर्वी राजकारण हे नकारात्मक दृष्टिकोनातून चाललेलं होतं, लोकांचा विश्वास उडालेला होता. सुदैवाने चौदामध्ये मोदी सरकार केंद्रात आल्यानंतर आणि विशेषतः फडणवीस सरकार दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्रात आल्यानंतर महायुतीच्या माध्यमातून जी काही कामं चालली आहेत या कामाचा सगळा विचार करताना निश्चितपणे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, अन्य असणारे मित्रपक्ष हे विकासाचं राजकारण करतायत आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या जिल जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायती हे सगळे लोकप्रतिनिधी हे नरेंद्र मोदी यांच्या विचारांचे असले पाहिजेत, म्हणजे विकासाचं समर्थन करणारे असले पाहिजेत. अशा पद्धतीचं वातावरण हे मतदारांमध्ये आहे आणि त्याचा निश्चित फायदा हा सात तारीखला ज्यावेळी मतदान होईल ते मतदान एकतर्फी भारतीय जनता पार्टी आणि त्याची असणारे मित्रपक्ष या महायुतीला होईल आणि मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी पुन्हा एकदा ई ई व्ही एम संबंधी संशय व्यक्त करणारं विरोधकांचं वक्तव्य येईल असा म- मतदारांचं हे क्रेडिट हे या दोन्ही उमेदवारांना मिळेल, अन्य भारतीय जनता पार्टीच्या आणि मित्रपक्षाच्या सगळ्या उमेदवारांना मिळेल आणि विरोधक केवळ ई व्ही एमचा प्रताप अशाच पद्धतीचा एक आरोप हा त्यावेळी करताना दिसतील. पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता के, भारत माता के, वंदे.